ही आहे विदर्भामधली एक फेमस डिश गोळा भात. याच्यासाठी आपण घेतो आहे बेसन, मीठ, तिखट, then धना पावडर, मसाला, थोडीशी हळद आणि जिरा, अद्रक लसूणची पेस्ट, दही हे मिक्स करून याचा डो बनवून घ्यायचा. मग त्याच्यावरती टाकायचं थोडंसं तेल आणि कोथिंबीर. Then भातासाठी आपण घेतलं आहे तेल, जिरा, हिरवी मिरची, then थोडीशी हळद, तांदूळ आणि हे सगळं मिक्स करायचं. Then मीठ, पाणी, मग याला नीट बॉईल येऊ द्यायचं. हा आपण पूर्ण नाही कुक करणार आहे. 70% जेव्हा कुक झाल्यावर हे जे मी गोळे बनवलेत ते आपण या भातामध्ये टाकायचे आहेत, सो that हे दोघंजणं मिळून एकत्र नीट आणि लवकर शिजतील. ही रेसिपी सिम्पल आहे बट खायला खूप छान लागते. Then याच्यामध्ये मी टाकते थोडीशी कोथिंबीर. मग कुकरचं झाकण लावून हे शिजल्यावर याच्यामध्ये तडका. सो हे अशा प्रकारे दिसतं. ही dish is a must try.